चोपडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर गोल मंदिरपर्यंत मेन रोड ग्रामीण पोलीस स्टेशन ते चिंच चौक राणी लक्ष्मीबाई चौक ते थाळनेर दरवाजा आझाद चौक ते बोहरा गल्ली यासह अनेक वसाहतीमध्ये रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे अक्षरशः रस्त्याची चाळण झालेली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी स्थिती रस्त्यांची झालेली आहे म्हणून हे रस्ते तात्काळ दुरुस्त करावेत ता करा रस्ते दुरुस्त करता येतील अशा आशयाचे निवेदन चोपडा तालुका आणि शहर काँग्रेस तर्फे माजी जिल्हाध्यक्ष ऍडव्होकेट संदीप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत परिविक्षाधीन मुख्य का मुख्याधिकारी अर्पित चौहान यांना आज रोजी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी दालनात देण्यात आले यासह चोपडा शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे या भटक्या कुत्र्यांना त्वचेचे आजारही झालेले आहेत म्हणून या कुत्र्यांच्या त्वचेवरील जीवाणू किंवा विषाणू हे मानवाच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर मानवासही त्वचेचे आजार किंवा इतर आजार उद्भवण्याची शक्यता आहे म्हणून या भटक्या कुत्र्यांची विल्हेवाट लावण्यात यावी तसेच शहरात मोकाट जनावरांचा सुळसुळाट आहे चौकात चवका चौकात आणि गल्लो गल्लीत मोकाट जनावरे रस्त्याच्या मध्यवर्ती भागात बसलेले दिसून येतात मोकाट जनावरे जिथे बसलेले असतात त्याच परिसरात मल आणि शेण टाकतात त्यामुळे शरी शहराचे विद्रुपीकरण होते मोका म्हणून मोकाट जनावरांचाही बंदोबस्त करण्यात यावा मोकाट जनावरांच्या मालकांना याबाबत तुमची जनावरे दावणीला बांधण्यात यावी अशा सूचना देऊन मोकाट जनावरांची शहरातील संख्या कमी करावी अशा आशयाचे निवेदन काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष अॅडव्होकेट संदीप पाटील शहराध्यक्ष नंदकिशोर सांगोरे तालुकाध्यक्ष संजीव सोनवणे माजी तालुकाध्यक्ष प्रदीप पाटील माजी नगराध्यक्ष सुप्रिया सनेर यांच्यासह शेकडो काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सदर निवेदन दिले लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव चोपडा तालुका काँग्रेस कमिटीतर्फे आज आम्ही चोपडा नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री आर पी चव्हाण साहेब यांना आज भेटलो आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते व बरेचसे गावातले नागरिक यावेळी उपस्थित होते आम्ही त्यांना निवेदन दिलंय की चोपडा शहरातील जवळजवळ सगळेच रस्ते त्यांची दुरावस्था खूप झालेली आहे आणि गावातले अनेक प्रश्न त्यांच्या समोर आम्ही निवेदनाद्वारे मांडलेत विशेष करून या ठिकाणी आपण बघितलं तर म्युन्सिपल हायस्कूल पासून तर चिंच चौकापर्यंतचा रस्ता त्याच्यानंतर दुसरा रस्ता आहे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर गोलमंदिर पर्यंतचा रस्ता यांच्या रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे त्याची दुरावस्था इतकी आहे की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे अशी परिस्थिती आहे बाजारपेठेतील अनेक व्यापारी नागरिकांनी आम्हाला प्रत्यक्ष भेटून किंवा फोनद्वारे विनंती केली की के यात आम्ही लक्ष घालावं आणि आपण रोज बघतोय की रस्ता आपण वस्तूसुद्धी जी आहे ती आम्ही चीफ ऑफिसरकडून नेली आणि मला असं वाटतं की आज या रस्त्यांची दुरवस्था आहे ती दुरुस्त करणं खूप आवश्यक आहे लोक नगरपालिकेचा टॅक्स आहेत लोकांची अपेक्षा आहे की आमचा टॅक्स कारणी लागावा आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते व्हावेत ही त्यांची नागरिकांची आणि आमच्या पक्षाची अपेक्षा आहे ती आहे मला असं वाटतं की आजही गावातली जी स्वच्छता आहे ती पाहिजे तेवढी अजून चांगली होत नाही आहे आ, रस्त्यावर मोकाट गुरांचा मोठा प्रश्न आहे आणि त्याप्रमाणे भट्टी कुत्रे जे आहेत ते लोकांना चावा घेत आहेत अशा परिस्थिती हे काही महत्वाचे मुद्दे मी आज सिओ साहेबांकडे सादर केले आणि त्यांनी लवकरच लक्ष घालून यात दुरुस्ती करू असं या ठिकाणी म्हटलेलं आहे मधल्या काळात पाणीपुरवठ्याच्या योजनेसाठी रस्त्यांचे खोदकाम झालेलं आहे वास्तविक खोदकाम झाल्यानंतर तो रस्ता पूर्ववत करणे ही नगरपालिकेची जबाबदारी आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यामध्ये निधीची तरतूद असते पण या ठिकाणी नगरपालिकेने याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे आणि गावाचं असे सगळे ही जी अवस्था आहे अशी फार टोकाला नेऊन ठेवलेली आहे अनेक लोक कल्याणमधले असतील गावातील वारंवार भेटत वार होते आम्ही प्रत्यक्ष रोज बघतोय लोकांना मणक्यांचे दुखणं सुरू झालेलं आहे रोज लोक त्या खराब रस्त्यावर मोटरसायकलून पडत आहेत विद्यार्थ्यांना चालणं मुश्किल झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत ही तातडीने दुरुस्ती व्हावी आणि आने अशा अनेक मागण्या आम्ही त्यांच्यावर ठेवल्या आहेत त्यांनी फार चांगला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आम्ही त्यांना विनंती केली की त्यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करावी मी त्यांना या गोष्टीचा सगळा अंदाज येईल आणि त्यांनी जे म्हटलं आहे की आम्ही लवकर करतो मला खात्री आहे की अधिकारी चांगले आहेत त्यामुळे ते लवकर काम करतील आणि विशेष करून मी नगराध्यक्ष असल्याच्या काळात आम्ही सर्वच जण म्हणजे आमचं सत्ताधारी पक्ष असेल विरोधी पक्ष असेल आम्ही एकत्र बसून काम केलं अनेक चांगल्या योजना या ठिकाणी आणल्यात त्यावेळेचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी चोप्रा नगरपालिकेला मोठा निधी दिला त्या निधीच्या माध्यमातून ऑनलाईनचे रस्ते असतील गावातले रस्ते असतील स्वच्छतागृह जे झालेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी ते सुद्धा आमच्या काळातले आहेत मला असं वाटतं की शेवटी इथं पक्षाचा विचार न करता गावाचा विचार सर्वांनी करावा गाव आपलं सुंदर कसं राहील स्वच्छ राहील अशी या ठिकाणी सर्वांनी मिळून प्रयत्न करणं गरजेचं आहे हे निवेदन देताना कुठल्याही प्रकारचं आम्ही राजकारण केलेलं नाही जे समोर दिसतंय लोकांना तेच आम्ही आणि लोकांनी केलेल्या तक्रारी या प्रशासनापर्यंत नेणं हे आमचं कामच आहे पक्षाचं पण त्या ठिकाणी आम्ही सगळी गोष्ट केली आहे आणि मला स्वतः अधिकारी लवकर लक्ष घालून या तातडीने दुरुस्ती करतील अशी आम्हाला खात्री आहे लोकनायक न्यूज